हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला बीबी क्रीम म्हणजे नेमकं काय आणि बीबी क्रीम वापरून मेकअप कसा करायचा हे सांगणार आहे आणि दाखवणार आहे मेकअप करून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता हा मेकअप लुक मी बीबी क्रीम वापरून क्रिएट केलेला आहे आणि मी यूज केलेली आहे स्विस ब्युटीची बीबी क्रीम. आणि हा मेकअप लुक क्रिएट करण्यासाठी बीबी क्रीम लावण्याच्या अगोदर च्या सर्व स्टेप मी तुम्हाला दाखवणार आहे आणि एकदम व्यवस्थितपणे बीबी क्रीम वापरून मेकअप कसा क्रिएट करावा हे देखील सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मेकअपला स्टार्ट करण्यापूर्वी आपण बीबी क्रीमविषयी थोडीशी माहिती घेऊयात. तर मी इथे घेतलेली आहे स्विस ब्युटीची बीबी क्रीम. याची प्राईज आहे दोनशे एकोणतीस रुपये आणि याची नेट क्वांटिटी आहे चारशे मिलीग्राम. तर बीबी क्रीमला ब्लेमिश बाम किंवा ब्युटी बाम असं म्हटलं जातं. बीबी क्रीम ही फाउंडेशनपेक्षा थोडं कमी कव्हरेज देते, पण बीबी क्रीमचा कव्हरेज एकदम नॅचरल वाटतो. बीबी क्रीममध्ये मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि अँटी एजिंग गुणधर्म देखील असतात. ते आपल्या स्किनला अजून बेटर करतात. तर मी तुम्हाला स्विस ब्युटीची बीबी क्रीम दाखवते. डेली यूजसाठी एकदम बेस्ट अशी ही बीबी क्रीम आहे आणि तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला याची थिकनेस दाखवत आहे कशी आहे ती. आणि मी थोडंसं बोटांवरती घेतलेलं आहे. आणि ज्या बीबी क्रीम असतात ना त्यामध्ये मॉइश्चरायझर खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे तुम्ही मॉइश्चरायझर स्किप केलं तरीही चालतं. तुम्ही पाहू शकता इथे एकदम याची पातळ अशी कन्सिस्टन्सी आहे. तुम्हाला मी हातावरती ब्लेंड करून दाखवत आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थितपणे ही ब्लेंड होत आहे. कोणत्याही चांगल्या ब्रँडची बीबी क्रीम तुम्ही डेली यूजसाठी नक्की यूज करून बघा फाउंडेशनऐवजी. तर तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थितपणे हाताच्या मदतीनेच ही ब्लेंड झालेली आहे. कोणताही ब्युटी ब्लेंडर किंवा ब्रश यूज करण्याची गरज नाही आहे. जास्त करून जेव्हा तुम्ही बीबी क्रीम यूज करता, फाउंडेशन ब्लेंड करण्यासाठी ब्युटी ब्लेंडर किंवा ब्रश हा लागतोच लागतो आणि त्यामुळेच बीबी क्रीम ही डेली यूजसाठी एकदम बेस्ट आहे. तर आपण मेकअपला स्टार्ट करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी इथे प्रायमर घेतलेला आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे बीबी क्रीम जेव्हा आपण यूज करतो तेव्हा मॉइश्चरायझर लावण्याची गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला थोडं काही वाटतच असेल, म्हणजे जास्त तुमची स्किन ड्राय असेल, तर तुम्ही असं प्रायमर निवडू शकता ज्यामध्ये ऑलरेडी मॉइश्चरायझर आहे आणि सनस्क्रीन आहे. तर मी जे प्रायमर यूज केलेलं आहे हे आहे इनसाईटचं थ्री इन वन प्रायमर, ज्यामध्ये प्रायमर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे तीनही घटक आहेत. त्यामुळे मी अजिबात इथं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन यूज केलेली नाही आहे. प्रायमर व्यवस्थितपणे ब्लेंड करून झाल्यानंतर मी डायरेक्टली ही स्विस ब्युटीची बीबी क्रीम यूज करणार आहे.
तर इथे मी माझ्या बोटांवरती थोड्याशा क्वांटिटीमध्ये बीबी क्रीम घेतलेली आहे आणि डॉट डॉट करून माझ्या संपूर्ण चेहऱ्यावरती तसेच मानेवरती आणि कानाला देखील ही बीबी क्रीम लावलेली आहे. मानेला आणि कानाला का लावायचं, कारण की आपण जेव्हा संपूर्ण मेकअप लुक कंप्लीट करतो तेव्हा आपले कान वेगळे दिसतात. बऱ्याच वेळा आपण म्हणजे तुम्ही नोटीस केलं असेल की मेकअप केला आहे आणि मान वेगळी दिसते आणि चेहरा वेगळा दिसतोय. असं होऊ नये म्हणून कोणताही म्हणजे फाउंडेशन लावताना देखील आपण मानेला आणि कानाला देखील फाउंडेशन लावलं पाहिजे. तर व्यवस्थितपणे मी ही बीबी क्रीम ब्लेंड केलेली आहे आणि तुम्ही पाहिलं एकदम व्यवस्थितपणे ही ब्लेंड देखील झालेली आहे. अजिबात याला ब्युटी ब्लेंडरची गरज लागलेली नाही आहे. तर चेहऱ्याप्रमाणेच मी मानेला लावलेली बीबी क्रीम देखील हाताच्या मदतीने व्यवस्थितपणे ब्लेंड करून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान पद्धतीने ही बीबी क्रीम अब्झॉर्ब झालेली आहे माझ्या स्किनमध्ये आणि अजिबात जास्त हेवी मेकअप केला आहे असं देखील वाटत नाही. तर ही बीबी क्रीम सेट करण्यासाठी मी यूज करत आहे मिऑनचं ऑइल कंट्रोल कॉम्पॅक्ट पावडर. तुम्ही कोणतंही लूज पावडर यूज करू शकता. जर तुमच्याकडं कॉम्पॅक्ट पावडर नसेल तर साधं पॉन्ड्स पावडर देखील तुम्ही यूज करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता त्या कॉम्पॅक्टच्या सेटमध्ये एक स्पंज आलेला आहे. त्या स्पंजच्या मदतीनेच मी व्यवस्थितपणे सेट करून घेत आहे बीबी क्रीमला या कॉम्पॅक्टने. जिथे जिथे आपण फाउंडेशन लावलेलं आहे म्हणजेच कानाला आणि मानेला देखील मी हे कॉम्पॅक्ट वापरत आहे. तर इथे माझं कॉम्पॅक्ट पावडर लावून झालेलं आहे. बऱ्याच जणी असं करतात की फाउंडेशन किंवा बीबी क्रीम लावतात पण ती सेट करत नाहीत, म्हणजेच कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडर त्यावरती लावत नाहीत. त्यामुळे काय होतं ना की तुमचा मेकअप जास्त वेळ टिकत नाही. त्यामुळे कोणतंही फाउंडेशन किंवा B B cream, C C cream लावल्यानंतर ते कॉम्पॅक्टने सेट करणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला आयब्रो फिल करून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी मी इथे यूज करत आहे मॅट लुक the ब्रोबारचे आयब्रो किट. तुम्ही आयब्रो पेन्सिल देखील यूज करू शकता किंवा आयब्रो किट मी जी यूज करत आहे ती देखील यूज करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये जो ब्रश आलेला आहे त्या ब्रशच्या मदतीने अगोदर आयब्रोजला ब्रश करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला या पॅलेटमध्ये ब्राऊन आणि ब्लॅक असे दोन शेड भेटतात त्या प्रोडक्टचे आणि आपल्या आयब्रोज ज्या कलरच्या आहेत कि म्हणजे ब्राऊन किंवा ब्लॅक त्या कलरचं प्रोडक्ट आपल्याला घ्यायचं आहे त्या ब्रशवरती आणि आयब्रोज फिल करून घ्यायचे आहेत. आयब्रोज फिल करताना अगोदर आपल्याला आउटर कॉर्नरला फिल करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. अगोदर मी आउटर कॉर्नरला फिल करून घेत आहे व्यवस्थितपणे आपल्या आयब्रोजच्या शेपनुसार आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या आयब्रोजच्या सुरुवातीला आपण जिथे टिकली लावतो त्याच्या साईडला आपल्याला थोडं थोडं टचअप द्यायचं आहे, जेणेकरून आपले आयब्रोज एकदम नॅचरल वाटतील. तर आपले आयब्रोज फिल करून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला काजळ लावायचं आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे शुगरचं ब्लॅक कलरचं काजळ आणि मी हे दोनही डोळ्यांना व्यवस्थितपणे लावून घेत आहे. काजळ लावल्यानंतर आपण लावणार आहेत मस्कारा आणि त्यासाठी मी घेतलेला आहे मीनाव प्रोचा लॅश डबलिंग मस्कारा आणि एकदम व्यवस्थितपणे मी माझ्या पापण्यांना हा मस्कारा लावून घेत आहे. जेव्हा आपण रोजच्या बेसिसवर म्हणजेच डेली बेसिसवर मेकअप करतो तेव्हा आपल्याला आयलायनर वगैरे लावायला टाईम नसतो, त्यामुळे जर तुम्ही थोडंसं मस्काराने डोळ्यांना टचअप दिलं तर तुमचा लुक एकदम सुंदर आणि एकदम नॅचरल वाटतो. कोणतीही लिपस्टिक लावण्यापूर्वी आपल्याला ओठांना मॉइश्चराईज करणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठीच मी इथे हिमालयाचा लिप बाम लावून घेत आहे. तुम्ही वॅसलीन देखील यूज करू शकता. व्यवस्थितपणे लिप बाम किंवा वॅसलीन ओठांना लावून घ्यायचं आणि त्यानंतर एक छो छोटासा रुमाल किंवा कोणताही कपडा घेऊन ते व्यवस्थितपणे पुसून काढायचं, नाहीतर मग जास्त लिपस्टिक तुमची पसरू शकते. त्याच्यानंतर आपल्याला लिप लायनर वापरून ओठांना बॉर्डर करून घ्यायची आहे आणि त्यासाठी मी यूज करत आहे शेल्सचं लिप लायनर. याचा शेड आहे झिरो सिक्स आणि याचा कलर आहे ब्राऊन. हे लिप लायनर यूज करून मी ओठांना बॉर्डर करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये ओठांना बॉर्डर केल्यामुळे तुमची लिपस्टिक अजून उठून दिसते आणि एकदम सुंदर तुमच्या ओठांचा लुक दिसतो. त्यानंतर आपण ए डी एसची लिपस्टिक यूज करणार आहोत. याचा शेड आहे तीनशे तेवीस कोरल ट्री आणि याचा कलर आहे ब्राऊन. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये थोडीशी मरूनिश चॉकलेटी कलरची ही लिपस्टिक आहे.
ही ट्रान्सफर.
प्रूफ लिपस्टिक आहे, म्हणजेच आपण लिक्विड लिपस्टिक लावल्यानंतर ती जशी स्मज होत नाही तशी ही लिपस्टिक आहे. तर मी एकदम व्यवस्थितपणे ओठांना लिपस्टिक लावून घेत आहे.
त्याच्यानंतर मी परत एकदा ओठांना बॉर्डर करणार आहे आणि मी परत एकदा शेल्सचंच लिप लायनर घेतलेला आहे. याचा शेड आहे ट्वेल्व. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर ही लिपस्टिक दिसत आहे. तर आता इथे आपला मेकअप संपूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर मी माझा हा मेकअप लुक कंप्लीट करण्यासाठी हे छोटूशे सिल्वर कलरचे इयरिंग्स वेअर करणार आहे. वेस्टर्न इयरिंग्स आहेत हे आणि एकदम छान दिसतात तुमच्या कोणत्याही आउटफिटवरती. तर तुम्ही पाहू शकता माझा संपूर्ण लुक बीबी क्रीम वापरून मी एकदम सुंदर आणि नॅचरल असा हा मेकअप लुक तुम्हाला क्रिएट करून दाखवलेला आहे आणि एकदम सुंदर हा मेकअप लुक झालेला आहे. तर हा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.